सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडले आहेत. एकीकडे वाढती महागाई आणि दुसरीकडे वन्य प्राण्यांचा उपद्रव यामुळे शेती व्यवसाय करणे त्यांच्यासाठी अत्यंत कठीण झाले आहे. या समस्येमुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. चला पाहूया याबद्दलची सविस्तर माहिती.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यात यंदा सत्तर टक्क्यांहून अधिक पेरणी पूर्ण झाली आहे. मात्र पेरणी झाल्यापासूनच शेतकरी एका नव्या संकटात सापडले आहेत. आधीच बियाणांचे गगनाला भिडलेले भाव कसे तरी सोसून शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे, पण आता वन्य प्राण्यांनी त्यांच्या पिकांची नासाडी सुरू केली आहे. हरणे, रानडुकरे आणि इतर वन्य प्राणी शेतात शिरून उगवलेली रोपे खात आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. युवा शेतकरी अंकुश पारवे आणि रमेश खाडे यांसारख्या अनेक शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे.
अशोक पारवे. आता वावरात पेरणी चालू आहे. आता पेरणं चालू केलेलं, आता पाणी येऊ का नाही येऊ, आता पेरणं चालू केलं. कसं आहे आता वावर पेरल्यावर बी कसं डुकराचा, हरणाचा, याचा त्याचा रुयाचा खूप त्रास आहे आम्हाला. कसं दोनशे रुपये किलोनं तूर आणा लागते, एवढे मागीचे बॅगा गिगा आहे आमच्या आले. कसं आता पेरणं केलं आम्ही, आता कंटाळलो यायले. आता आता काय आता
मालाले भाव भेटते का?
हा नाही, पिकाले काहीच भाव नाही आहे.
पिकाले भाव भेटते का? तर मग काय घाटा आहे ना पिका नफा काही उरते?
नाही, आता काय पाण्या पाण्याच्या याच्यावर पाणी जर चाट दिली तर पुराच घाटा आहे, नाही तर कसं हे तर काही पुरतच नाही जास्त आपल्याला. आता काय आहे, आता पेरणी केले बा आपण आता.
त्यांच्या मते वन विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या नशिबी केवळ निराशाच येत आहे. अनेक शेतकऱ्यांची तर आता अशी मानसिकता झाली आहे की शेती सोडून कोणताही दुसरा व्यवसाय करणे परवडेल, पण शेती नको, कारण पिकवलेल्या मालाला योग्य भाव मिळत नाही आणि वरून आर्थिक, नैसर्गिक आणि वन्य प्राण्यांच्या संकटाचा मारा सहन करावा लागतोय. बियाणे, खते या सर्वांचे भाव वाढत असताना शेतकऱ्यांच्या मालाला मात्र योग्य भाव मिळत नाही आहे. त्याच भावात त्यांना आपला माल विकावा लागतो. या सर्व समस्यांमुळे शेतकऱ्यांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहेत. कारंजा लाड तालुक्यातील शेतकऱ्यांनी वन विभागाला कळकळीची विनंती केली आहे की त्यांनी वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि सरकारने शेतकऱ्यांकडे विशेष लक्ष द्यावेत.
आहे आता सरकारच अशी झालेली आहे की म्हणजे एक तर भाव नाही आहे कापसाले, ना कायलेच भाव नाही आहे, ना सोयाबीनाले भाव नाही आहे. वरून जनावरांचा त्रास आहे, डुकरं खाते, रुई खाते, राहिलेलं वानरं खाते. जर दुसरं राहिलेलं आता कृषी कृषी विभाग खाते. सरकारपासून काय अपेक्षा नाही राहिलेली आहे आता. सर्व लोक त्रस्त झाले या डुकराले, याले त्याले. असं आता शेतकऱ्याची मागणी आहे बा, दुसरं काही भेटत नाही शेतकऱ्यापासून, या सरकारपासून तर काही भेटून नाही राहिलं दुसरं. चार हजार रुपये सोयाबीनले भाव आहे, तीन हजार रुपये सोंग नाही आहे, पस पंचवीसशे रुपये आणायला लागते.
आता सरकार काय करते काय नाही याच्यावर आता तर लोक त्रस्त झालेले आहे सर्व शेतकरी.
वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ही अवस्था हृदयद्रावक आहे. एका बाजूला नैसर्गिक आणि आर्थिक अडचणीचा सामना करत असताना दुसरीकडे वन्य प्राण्यांचा उपद्रव त्यांच्यासाठी नव्या संकटाची मालिका घेऊन आला आहे. सरकारने आणि वन विभागाने तातडीने याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना दिलासा देणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा हा अन्नदाताच निराशेच्या गर्तेत ढकलला जाईल. या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्यात अत्यंत गरजेचे आहे.